मकर संक्रांतीचा आला सण, भरून घ्या गोडव्याने मन. हळदी कुंकवाचा रंगला कार्यक्रम, गगनी भिडल्या पतंग. मकर संक्रांतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. नुकतीच वर्ष दोन हजार पंचवीस या नवीन इंग्रजी वर्षाची सुरुवात झालेली आहे. इंग्रजी वर्षातील पहिला सण असतो तो म्हणजे मकर संक्रांतीचा सण. तर या वर्षातील मकर संक्रांतीचा सण हा चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारच्या दिवशी आलेला आहे. या सणाचं खास वैशिष्ट्य म्हणजे दरवर्षी हा सण चौदा किंवा पंधरा जानेवारीलाच येतो. ज्यावेळेस सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्या संक्रमणाच्या दिवशी आपण मकर संक्रांतीचा सण साजरा करत असतो. शक्यतो हा सण एकतर चौदा किंवा पंधरा जानेवारीला येतो. तर या वर्षीचा मकर संक्रांतीचा सण चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आहे. मंडळी, ज्यांची पहिली संक्रांत आहे, म्हणजे पहिली संक्रांत म्हणजे ज्यांचं नुकतंच लग्न झालेलं आहे, लग्नानंतर पहिलीच संक्रांत आहे, किंवा मग ज्यांचं लग्न जमलेलं आहे, ज्यांचा साखरपुडा वगैरे झालेला आहे, लग्न बाकी आहे, तर अशा ज्या नववधू आहे त्यांच्यासाठी पहिली संक्रांत खूप महत्त्वाची असते, खास असते, विशेष असते. पहिल्या संक्रांतीला आपल्याकडे बऱ्याच भागांमध्ये ववसा देण्याची पद्धत आहे. तर तो ववसा नेमका काय असतो किंवा ववसामध्ये आपण काय दिलं पाहिजे नववधूसाठी, तर याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुमच्या भागात ववसा देण्याची पद्धत आहे का हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्याकडे लग्नानंतर नव्या नवरीचे जे पहिले सण असतात ते सण खूप खास पद्धतीने साजरे केले जातात. म्हणजे संक्रांतीला नव्या नवऱ्यासाठी ववसा घेतला जातो, गुढीपाडव्याला देखील हलव्या दागिने घेतले जातात, हारकडे वगैरे. त्यानंतर वटपौर्णिमा असेल, हरतालिका असेल, पहिली दिवाळी असेल, तर या सर्व सणांना नववधूसाठी खास काही ना काहीतरी वस्तू घेतल्या जातात. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीच्या सणाला आपल्याकडे तिळव्याचा कार्यक्रम करण्याची पद्धत आहे किंवा ववसा नव्या नवरीसाठी घेतला जातो. तर तो ववसा नेमका काय असतो? लग्नानंतर ज्यांची पहिली संक्रांत असते त्या नववधूला आपल्याकडे साडी घेण्याची पद्धत आहे संक्रांतीला, किंवा मग ज्यांचं लग्न जमलेलं असेल त्या नवरीला देखील सासरचे लोक त्यांच्या सुनेसाठी नवीन साडी, हलव्याचे दागिने वगैरे घेऊन तिच्या माहेरी पाठवतात आणि तिला पहिल्या संक्रांतीच्या अशा प्रकारे ते शुभेच्छा देत असतात.
मकर संक्रांतीपासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते, त्यामुळे आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाची देखील खास पूजा करायची असते. संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असतात, ज्या वस्तू तिने धारण केलेल्या असतात, त्या सर्व वस्तूंपासून आपण संक्रांतीच्या दिवशी दूर राहायचं असतं. तर यावर्षीच्या मकर संक्रांती देवीने कोणत्या रंगाचं वस्त्र धारण केलेलं आहे, कोणत्या दिशेला जात आहे, पुण्यकाळ कोणता आहे, फ वाहन काय आहे, याबद्दलची सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. प परत या वर्षीच्या मकर संक्रांतीला कोणत्या रंगाची साडी घालायची, बांगड्या कशा घालायच्या याबद्दलची देखील माहिती सांगणारे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. तुम्ही ते व्हिडिओ बघितलेले नसाल तर खाली लिंक दिलेला आहे, त्याद्वारे तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. सवाष्ण स्त्रियांसाठी हा मकर संक्रांतीचा सण खूप खास असतो. या दिवशी स्त्रिया सुगड पूजा करतात, एकमेकींना वाण देतात, हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात. संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू असतो. अशातच जी नवी नवरी असते, ज्यांची पहिली संक्रांत असेल त्यांच्यासाठी ववसा घेतला जातो. ववशामध्ये नेमकं काय द्यायचं, तर ववशामध्ये आपल्याला त्या नववधूसाठी साडी घ्यायची असते. शक्यतो काळी साडी घेण्याची पद्धत आहे. समजा काळी साडी तुमच्याकडे घेत नसेल, काळं वस्त्र तुमच्याकडे घेत नसेल, तर तुम्ही इतर कोणत्याही रंगाची साडी त्या नववधूसाठी घेऊ शकता. फक्त संक्रांती देवीने ज्या रंगाची साडी धारण केलेली आहे, म्हणजे ज्या रंगावर संक्रांत आहे, समजा या वर्षीची संक्रांत पिवळ्या रंगावर आहे, तर या वर्षी वंशामध्ये आपल्याला फक्त पिवळ्या रंगाची साडी घ्यायची नाहीये. जर तुमच्याकडे काळा रंग चालत असेल तर तुम्ही काळ्या रंगाची साडी घ्यायची आहे. काळ्या रंगाची साडी, त्याचबरोबर हलव्याचे दागिने, जे तिळगुळापासून जे दागिने बनवलेले असतात त्याला हलव्याचे दागिने म्हणतात. तर ते हलव्याचे दागिने, त्यामध्ये हार, बांगड्या, बिंदी असे सर्व प्रकारचे दागिने येतात. तो ह हलव्याच्या दागिन्यांचा सेट बाजारामध्ये सहज सध्या उपलब्ध होऊन जाईल. तर त्या हलव्याचे दागिने, त्याचबरोबर शृंगार साहित्य, ज्यामध्ये आपण बांगड्या, नेलपेंट, टिकली, जे काही शृंगार साहित्य असतं ते शृंगार साहित्य, हळदी कुंकवाचा करंडा आणि तिळगुळ असं साहित्य वंशामध्ये देण्याची पद्धत आहे. काही ठिकाणी वंशामध्ये सुगड घेतले जातात. त्या सुगडामध्ये जे साहित्य असतं, बोरं, हरभरा, गाजर, आपण सुगडामध्ये जे साहित्य भरतो ते सर्व साहित्य देखील त्या वंशामध्ये घेतलं जातं. त्या नव्या नवरीची जी नववधू असते तिची ओटी भरली जाते आणि तिला सर्व ते साहित्य दिलं जातं. आणि त्यानंतर ती नववधू देखील ते सर्व साहित्य आनंदाने धारण करते, ती साडी वगैरे घालते, ते दागिने घालते आणि छान प्रकारे ती पहिला संक्रांतीचा सण साजरा करते. समजा तुमच्या मुलाचं लग्न जमलेलं आहे, घरात कोणाचं लग्न जमलेलं आहे, तर तुम्ही जरी त्या लग्न झालेलं नसेल तरी त्या नवरीसाठी वंशामध्ये हे सर्व साहित्य घेऊन ते तुम्ही तिला देऊ करायचं आहे. सवाष्ण स्त्रियांसाठी हा सण खास असतो, ववसा देखील महत्त्वाचा असतो. त्यामुळे आपण त्या नवरीच्या घरी देखील हा ववसा घेऊन कोणाला तरी पाठवायचा आहे. बऱ्याच भागांमध्ये ववसा देण्याची पद्धत आहे देखील. तुमच्याकडे जर लग्नाच्या आधी ववसा देत नसाल तर तुम्ही तुमच्या पद्धतीप्रमाणे बघा, पण शक्यतो लग्न जर झालेलं नसेल, लग्न जमलेलं असेल तर त्या नववधूसाठी देखील ववसा हा पाठवलाच जातो. तिला सर्व हलव्याचे दागिने, साडी, शृंगार साहित्य, तिळगुळ, सर्व ज्या गोष्टी असतात महत्त्वाच्या त्या सर्व महत्त्वाच्या गोष्टी वंशामध्ये तिला पाठवलं जातं. त्यानंतर संक्रांतीच्या दिवशी खास महत्त्व असतं ते म्हणजे सुगड पूजेला. हा जो वंशाचा कार्यक्रम असतो म्हणजे वंशामध्ये आपण जे साहित्य घेतो, साडी, हलव्याचे दागिने, ते सर्व साजशृंगार नववधू जेव्हा करते त्याला तिळव्याचा कार्यक्रम असं देखील बऱ्याच भागांमध्ये म्हटलं जातं. तर काही भागांमध्ये ओवसा म्हटलं जातं, काही ठिकाणी ववसा म्हटलं जातं, काही ठिकाणी तिळव्याचा कार्यक्रम असं देखील म्हटलं जातं. कारण थोडंसं अंतर बदललं की भाषा बदलते, त्याप्रमाणे थोडेफार शब्दही बदलतात. तर तुम्हाला जर ववसा म्हणजे काय समजत नसेल तर ववसा म्हणजे हा तिळव्याचाच कार्यक्रम असतो. मकर संक्रांतीच्या दिवशी आपण ते नव्या नवरीला तिळव्यामध्ये जे काही साहित्य देतो तसंच वंशामध्येच दिलं जातं आणि नवरीची ओटी भरली जाते. पाच सुवासिनी स्त्रिया येतात, त्या तिची ओटी भरतात, हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात. समजा तुम्हाला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करणं संक्रांतीच्या दिवशी जमणार नसेल तर तुम्ही ते रथसप्तमीपर्यंत कधीही करू शकता. मकर संक्रांत तर रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू स्त्रियांचं चालू असतं, त्यात कोणत्याही एका दिवशी तुम्ही देखील हळदी कुंकवाचा कार्यक्रम करू शकता. त्यामध्ये तुम्ही महिलांना घरी बोलवायचं, हळदी कुंकवाचा कार्यक्रम करायचा, वाण म्हणून त्यांना काहीतरी भेटवस्तू देखील द्यायची असते. ज्या नववधू असतील, ज्यांचं नुकतंच लग्न झालेलं असेल, पहिली संक्रांत असेल ज्यांची लग्नानंतर, तर त्यांनी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात पहिल्या वर्षी हळदी कुंकवाचा करंडाच द्यायचा असतो. त्यानंतर दुसऱ्या वर्षीपासून तुम्ही कोणत्याही वस्तू देऊ शकता. आरसा, कंगवा, बाकी डिश, इतर काही शृंगार साहित्य असेल, कोणत्याही वस्तू तुम्ही देऊ शकता. फक्त पहिल्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला लग्नानंतर आपण हळदी कुंकवाचा करंडाच आपल्याला द्यायचा असतो. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ववसा म्हणजे नेमकं काय, वंशामध्ये कोणतं कोणतं साहित्य द्यायचं असतं, जर तुमच्या घरात एखाद्या मुलाचं लग्न जमलेलं असेल तर त्या नववधूला ववसा दिला तर चालतो का, अशी सविस्तर माहिती आपण जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या भागात ववसा देण्याची पद्धत आहे की नाही हे मला कमेंटद्वारे कळवा आणि ववशामध्ये काय काय साहित्य दिलं जातं ते देखील मला कमेंटद्वारे कळवा, कारण थोडासा भाग बदलला की चालीरीती ह्या बदलत असतात, म्हणजे मलाही कळेल की तुमच्या भागात ववशामध्ये नेमकं काय काय साहित्य दिलं जातं. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.